नमस्कार मंडळी, मी आहे श्रीधर आणि GK IS OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे पोर्टलवरील फॉर्म आहेत ते अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे का नाही, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. तर व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी तुम्ही सांगत सांगू इच्छितो की पोर्टलवरील फॉर्म हे अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे, तरी ज्या महिलांनी आजपर्यंत फॉर्म भरलेले नाहीत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुमचे शंकेसाठी कमेंट्स करा, चोवीस तासाच्या आत तुमच्या शंकेचं निरसन केलं जाईल. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वात आधी मी माझी I D log in करून घेईल. या ठिकाणी कॅप्चा टाकून घेईल. ही माझी मी I D इथे लॉग इन करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नवीन फॉर्म भरण्यासाठी ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या टॅबवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुने जे फॉर्म आहेत ते अप्रूव्ह झालेले आहेत का नाही हे पाहणार आहोत. त्यासाठी याआधी भरलेले जे फॉर्म आहेत त्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तीन नंबरचं दिसत आहे की ॲप्लिकेशन्स मेड अर्लियर, त्यामुळे या ऑप्शनवर मी क्लिक करणार आहे. तुम्हाला या ठिकाणी माझे भरलेले फॉर्म दिसून येतील. माझ्या आय डीमध्ये बरेच फॉर्म भरलेले आहेत. त्यामध्ये एक नंबरला त्या महिलेचं नाव येत आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर, महिलेचा फोटो आणि ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर ॲक्शनचं जे बटन आहे ते सुद्धा इथे पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे ग्रीन कलरमध्ये अप्रूव्ह नाव दिसत आहे ते या पोर्टलवरील जे फॉर्म आहेत ते अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहेत. त्याचबरोबर पेंडिंग फॉर्म देखील या ठिकाणी काही दिसत आहेत तुम्हाला. तुम्ही पाहू शकता की ग्रीन कलरमध्ये अप्रूव्ह फॉर्म झालेले तुम्हाला दिसत आहेत. त्याचबरोबर ऑरेंज कलरमध्ये पेंडिंग फॉर्मही काही आहेत. ड्राफ्टमध्ये जर का काही फॉर्मचं आपल्याला अर्धवट माहिती भरलेली आहे ती फॉर्म आपण ड्राफ्टमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर नवीन एक ऑप्शन या ठिकाणी येत आहे मागच्या काही दिवसापासून, ते म्हणजे रिसबमिटचं ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे ब्लू कलरमध्ये.
हे कशामुळे येत आहे याचं काही कारण अजून कळालेलं नाही. तरी पण हे रिसबमिट म्हणजे फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी दिसून येत आहेत, जेणेकरून ती त्रुटी तुम्हाला परत सबमिट करण्यासाठी एक चान्स मिळत आहे. या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स अपलोड करायला लावत आहेत आणि रिसबमिट करायला लावत आहेत हे फॉर्म. तरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बरेच फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, काही फॉर्म पेंडिंगमध्ये देखील आहेत, परंतु बऱ्यापैकी फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत. त्यामुळे ज्या कोणत्या महिला राहिलेल्या असतील त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घेण्यात यावे. या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे, फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. काही महिलांना तीन हजार रुपये मिळालेले देखील आहेत. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आजचा व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याचं निरसन करण्यात येईल. चॅनलला भरपूर सबस्क्रिप्शन द्या. धन्यवाद.